Pathardi तालुक्यातील करंजी येथील वृत्तपत्र विक्रेते पुंडलिक राजाराम मुखेकर गेल्या पस्तीस वर्षापासून करंजी येथे वृत्तपत्र विक्रेता म्हणून काम करत असून त्यांना अहमदनगर जिल्हा मीडिया सर्क्युलेशन असोसिएशन आणि सर्व सदस्य यांच्याकडून पहिला आदर्श वृत्तपत्र विक्रेता म्हणून श्रमसाफल्य हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. हा पुरस्कार मुखेकर यांना नुकताच जाहीर झाला आहे. पत्रकार दिनाच्या निमित्ताने सहा जानेवारीच्या मुहूर्तावर हा पुरस्कार जाहीर करण्यात आला असून मीडिया सर्क्युलेशन असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश रासकर, उपाध्यक्ष संतोष बडवे, सचिव श्रीकांत नवले, खजिनदार कांतीलाल पुरोहित यांच्यासह असोसिएशनचे सर्व सदस्य यांनी हा पुरस्कार मुखेकर यांना जाहीर केला असून लवकरच त्यांना तो सन्मानपूर्वक सपत्नीक दिला जाणार आहे. पस्तीस वर्षांपूर्वी त्यांनी करंजीसारख्या ठिकाणी वृत्तपत्र विक्रीचा व्यवसाय बसस्थानक या ठिकाणी सुरू केला आणि त्या माध्यमातूनच माझ्यासारख्याला करंजीसह परिसरातच वार्तांकन करण्याची संधी मिळाली. त्यानंतर आमचे बंधू यांना देखील याच निमित्ताने सकाळसारख्या पेपरचे वार्तांकन करण्याची संधी मिळाली. एवढेच काय, माझा मुलगा मयूर याला देखील या क्षेत्रात आमच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि अभिमानाबरोबरच स्वाभिमानाने सांगावंसं वाटतं, वृत्तपत्र विक्रेता व्यवसायातून बातमीदार झाल्यानंतर निष्कलंकपणे मिळालेला आत्तापर्यंतचा मान सन्मान प्रतिष्ठा सर्व काही आमच्यासारख्याला अतिशय कमी वयात मिळालं, याचं देखील मोठे श्रेय आमच्या वडिलांनाच जातं. पत्रकारिता करताना आम्हाला अनेक जिल्हास्तरीय राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले, परंतु ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने हे पुरस्कार मिळाले असे आमचे वडील, त्यांना देखील वृत्तपत्र क्षेत्रातला मानाचा आदर्श वृत्तपत्र विक्रेता म्हणून श्रमसाफल्य हा पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचे पाथर्डी तालुका पत्रकार संघटना आणि तालुक्यातील सर्व वृत्तपत्र विक्रेत्यांकडून मनपूर्वक अभिनंदन.